तालुक्यातील गंगापुरी खापरखेडे येथे बिबटने वासरूवर हल्ला केल्याने खापरखेडे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असता बिबटच्या पायाचे ठसे आढळून आले आहेत. बाळू संतोष पाटील यांचे गावालगत खळे असून त्या खळ्यात बांधलेले गायीचे वासरूचा त्याने फडशा पाडला आहे. दरम्यान वनरक्षक सुप्रिया देवरे आणि दोन वनमजुरांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली असता बिबटचे पायाचे ठसे नदी थडीने खळ्याकडे आल्याचे व वासरूवर हल्ला करून बिबट पुन्हा नदी थडीकडे परतल्याचे पायांचे ठसे आढळून आले आहेत. त्यामुळे रात्री शेतात पाणी भरण्यासाठी जाणाऱ्या शेतकरी मजूर वर्गात भीतीचे सावट आहे. यावेळी पंचायत समिती सदस्य प्रवीण पाटील यांच्यासह पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित होते. वीज बिल थकल्याने महावितरणने शहरातील पथदिव्यांचे कनेक्शन कट करून अमळनेर शहरातील रस्ते अंधाराने गिळले आहेत. यामुळे शहरवासियांमधून प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. नगर परिषदेचे आर्थिक परिस्थिती नसताना देखील शहराबाहेरील डीपी रोडसाठी नगर परिषद आपल्या हिस्स्याचे पैसे भरण्यास समर्थता दाखवत असते. मात्र अत्यावश्यक पाणी पुरवठा, दिवाबत्तीसाठी पालिकेकडे पैसे नाहीत. महावितरणाचे सुमारे चोपन्न लाखाची थकबाकी नगर परिषदेकडे बाकी आहे. थकबाकी असल्याने महावितरणने शहरातील main Dhule road, Chopda Naka, Tambepura, Bhoiwada, station road, Bhagwa Chowk, Dheku road, Pimple road यासह शहरातील अनेक भागांचा पथदिव्यांचा वीज पुरवठा खंडित केला आहे. त्यामुळे शनिवारी रात्री निम्म्याहून अधिक शहर अंधारातच राहील. यामुळे नागरिक संताप व्यक्त करीत आहेत. दरम्यान महावितरणाने पथदिव्यांचा वीज पुरवठा खंडित केल्याने चोपन्न लाख थकबाकीपैकी सहा लाखाचा धनादेश दिला आहे. तसेच दर आठवड्याला थकबाकीची रक्कम भरण्यात येईल. शहरातील पथदिव्यांचा वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी महावितरणच्या अधिकाऱ्यांशी बोलणे सुरू असल्याचे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी सांगितले. तालुक्यातील अमळगाव येथील ग्रामीण रुग्णालयात अधिकारी आणि कर्मचारी निवासस्थान साकारणार असून सदर बांधकामासाठी चौदा कोटी ऐंशी लक्ष सत्तेचाळीस हजार इतक्या रकमेचे अंदाजपत्रक व नकाशांना प्रशासकीय मान्यता महाराष्ट्र शासनाने दिली आहे. राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल भाईदास पाटील यांच्या अथक प्रयत्नामुळे ही मान्यता मिळाली असून यामुळे डॉक्टर व अधिकाऱ्यांची निवासाची सोय होणार असल्याने रुग्णसेवेसाठी चोवीस तास संपूर्ण स्टाफ उपलब्ध होणार आहे. महाराष्ट्र राज्यातील पोलीस पाटलांचे मानधन साडेसहा हजार रुपयावरून पंधरा हजार पर्यंत केल्याने जळगाव पोलीस पाटील संघटनेने आमदार मंगेश चव्हाण यांचा सत्कार केला. आमदार चव्हाण हे स्मिताताई यांच्या प्रचार मेळाव्याला उपस्थित होते, त्यावेळी हा सत्कार करण्यात आला.
यावेळी पोलीस पाटील संघटनेचे जिल्हा अध्यक्ष नरेंद्र शिंदे, जिल्हा सचिव लकीचंद पाटील, अमळनेर तालुका अध्यक्ष गोविंदा शिंदे, धरणगाव तालुका अध्यक्ष किशोर भदाने यांच्यासह संजय पाटील दापोरे, रवींद्र पाटील, विलास पाटील, भागवत पाटील, रवी पवार, कविता पाटील, प्रतिभा देसले दहिवद, तनुजा पाटील, भावना पाटील, रेखा पाटील उपस्थित होते. यंदा जिल्हा बँकेने शेतकऱ्यांकडून नियमित पीक कर्ज वसुली फक्त मुद्दल रकमेवर वरच करा, अशी मागणी किसान काँग्रेसचे कार्याध्यक्ष प्राध्यापक सुभाष पाटील यांनी केली आहे. जिल्हा बँक दोन हजार तेवीस ते चोवीस खरीप पीक कर्ज वसुली करताना सहा टक्के व्याज आकारणी करत होती. मागील दोन वर्षांपासून जिल्हा बँक व्याज घेत नाही म्हणून शेतकरी मोठ्या संख्येने पीक कर्ज फेड करत होते. परंतु ह्या वर्षी दुष्काळ आहे, वरून व्याज वसुली, त्यामुळे कर्ज वसुलीवर परिणाम होणार आहे. तरी जळगाव जिल्हा बँकेने अहमदनगर, अमरावती जिल्हा बँकप्रमाणे यावर्षी मुद्दल घेऊन कर्ज वसूल करावे अशी विनंतीपूर्वक मागणी प्राध्यापक सुभाष पाटील यांनी जाहीर पत्रकातून केली आहे.